नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
त्यांना काय आव्हान करणार आहात आणि त्यांच्या आईजवळ काय साकडं घालणार आहात?
आई कनेरसर यमाई माता हे आमचं कुलदैवत आहेच आहे. त्याचबरोबर ह्या महाराष्ट्राचं आणि अखंड हिंदुस्थानचं ते कुलदैवत आहे आणि कुलदैवताला आज पहिल्या दिवशी येण्याचं भाग्य मला लाभलं आणि त्याबद्दल मी सर्वच भाविक भक्तांना या ठिकाणी यमाई देवी ट्रस्ट कनेरसरच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो.
यमाई देवी शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी जे पूर्ण बंदोबस्त डिप्लॉय केलेला आहे. बंदोबस्तामध्ये खास करून आम्ही या ठिकाणी येणारा प्रत्येक भाविक आहे त्याची सोय, व्यवस्थित दर्शन कशा पद्धतीनं होईल, त्याचबरोबर तिथे या ठिकाणी त्याला कुठलीही अडचण होणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी प्रॉपर बंदोबस्त डिप्लॉय केलेला आहे. त्याचबरोबर आतमध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची सुद्धा सर्व व्यवस्था केलेली आहे. आतमध्ये दर्शन बारीमध्ये सुद्धा आपण बंदोबस्त डिप्लॉय केलेला आहे. व्यवस्थित दर्शन होईल आणि भाविकांना कुठलाही त्रास होणार नाही या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी पूर्णपणे उपाययोजना केलेल्या आहे. सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी आपण जी दर्शनबारी आहे त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं एकच येण्याचा आणि जाण्याचा मार्ग आहे. त्या मार्गाच्या दृष्टिकोनातून आपण पूर्ण उपाययोजना केलेली आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी जरी अशा प्रकार कुठला जरी निर्माण होऊ शकत असेल, अशी परिस्थिती जर झाली तर त्याचवेळी आपल्याला पर्यायी मार्गाची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी आपण केलेली आहे. त्याचबरोबर आणखी एक सर्वात महत्त्वाची या ठिकाणी विनंती इथल्या कनेरसरवासियांना, ग्रामस्थांना माझी आहे की त्यांनी सकाळी आठच्या पूर्वी आपल्या गावातील सर्व सर्वांनी दर्शन देवीचं करून घ्यावं, जेणेकरून इतर ठिकाणाहून येणारा जो प्रत्येक भाविक आहे तो भाविकाला दिवसभरामध्ये व्यवस्थित या ठिकाणी दर्शन घेता येईल आणि त्या ठिकाणी त्यांना कुठलाही अडचण निर्माण होणार नाही.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.